पाऊस आला.
हॅलो.
पोराने फुल टू एन्जॉय केला पाऊस. ए दादू.
अरे नाही, अरे बाबा, आम्ही आईची वाचून आलोय.
सोनाली, साधी सोपी रेसिपी ना, मस्त पैकी झटपट होणार आहे.
हो. हो, एकदम सोपं.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, सध्या मे महिना सुरू आहे आणि मे महिन्यामध्ये आजची तारीख आहे 21, काल होती 20 तारीख. काल अक्षरशः आहे ना जोरदार पाऊस पडलाय, मस्तपैकी पाऊस आहे ना अक्षरशः मुसळधार पडलाय. पण आजचं पावसाचं वातावरण बघायचं, हे बघा असं काहीसं वातावरण आहे. सध्या मे महिन्याची 21 तारीख आहे आणि पाऊस आहे ना आमच्या इकडे जून महिन्याच्या 15 तारखेपासून पुढे पडतो, पण ह्यावेळी पावसाळा सुरू झालाय की काय असं वाटतंय. काही सांगू शकत नाही मंडळी. बघा असं वातावरण भन्नाट झालंय ना, जबरदस्त. आता आहे ना दुपार झाली आहे, दुपारच्या नंतर पाऊस पुढे येतो. आता पुढे देखील जर पाऊस जोरात पडला तर मात्र नक्की दाखवेन, पण काळोख मात्र जबरदस्त केलाय. लाईट सारखी सारखी जाते गावाला. भर मे महिन्याच्या उन्हाळ्यात पोरांना पावसाळा अनुभवायला मिळतोय, पोरं खुश होत आहेत. हा आमचा तनू आहे, इकडे राज आहे, आमचा श्रीकृष्ण आहे नमनातला. <laughs> पोरांनी मजा केली यावेळी. इकडे आमच्या आईचे आहे ना घाई गडबड लागली आहे, सगळेच धान्य वगैरे पाकडून घेते. आता हे नाही नाचणी वगैरे पाकडली, त्याचे हे भूस आहे. आहे नाचणी पकडलीस काय? होय. सो गावाकडे आईचं बघा, इकडे अंगणात पाणी नाही आलं पाहिजे पहिली तिची व्यवस्था असते. आणि इकडे बघा विया बघा आता झोपेतून उठले. ए पाऊस आला, पाऊस आला, भिजून भिजून सर्दी झाली आणि आजारी पडली आहे, पावसात भिजली.
पावसात भिजून तिला सर्दी झाली.
चला सोनाली, काहीतरी गरम गरम खाऊसं वाटतंय.
हो.
कोबी आणलाय, कोबीची भजी होऊ शकते, कांदा भजी होऊ शकते, थोडीफार चायनीज भजी पण होईल. काय म्हणतेस? काळोख दिसतंय, काळोखात करूया.
करूया करूया. हो.
चाल. हा बघा, बाप रे, आज जोरातच पाऊस आलाय, जोरात जोरात खतरनाक वाला पाऊस. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल मंडळी. तिकडे बघा, मला याच्यातून झूम करता येणार नाही मला. तिकडे मांजर झोपले, पावल्या पडतात वरून, मांजर देखील पावसाळा एन्जॉय करते. अरे काल भिजलात ना, अजून आज पण भिजणार तुम्ही? हा, वातावरण जबरदस्त झालंय पण झकास.
काय रे, काय आनंद होतो तुम्हाला पाऊस आल्यावर? उगाच भिजतात, सर्दी बिर्दी होईल आणि आजारी पडाल.
पाऊस आला, पाऊस आल्यावर भिजायला मजा येते.
मजा येते. ते बघा चप्पल धुण्याचा कार्यक्रम. काय वेदू, पाणी नाही काय घरात? पोरांची मस्ती, धमाल मस्ती. पोरांचे उद्योग बघा, धरण तुंबवतायत, धरण तुंबवतायत. <laughs> हे बघा पाणी अडवतायत. चला वातावरण मस्तपैकी थंड झालंय आणि आहे ना भूक चाळवले, काहीतरी गरमागरम खाऊसं वाटतंय. घरी काहीतरी तयार होईल नक्कीच. ए चिकलू बॉय. मंडळी, पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही, काही खरं नाही आज, कारण कालपेक्षा पाऊस आज भरपूर जोरात आलाय. विहाला बाहेर घेऊन आलोय पाऊस दाखवायला, कारण ती घरात थांबत नाही. बाय पाऊस बघ बारीक. हे बघा, हे बघा, हे बघा विहाची मस्ती बघा. पाऊस आला.
हॅलो,
पोराने फुल टू एन्जॉय केला पाऊस. ए दादू
अरे नाही, अरे बाबा, आम्ही आईची वाचून आलोय.
होय, चला पळा पळा इथून, पळा पळा. नक्कीच कोकणातल्या बघा पेरणी करताना आहे ना एवढं पाणी चांगलं नाही, अजून पेरण्या देखील झाल्या नाही आहेत. तो यावेळचा वातावरणामधला बदल नक्कीच जाणवतोय. एवढा पाऊस कधीच पेरणीच्या अगोदर पडला नव्हता.
अरे आता घरातून आलोय, आम्ही आता घरातून आलोय.
अरे घरात जा, घरात जा. आजीने शेपटलं तुम्हाला.
नाही नाही आले अजून.
या आवरत नाही. या चल घरी, चल घरी, आजारी पडलीस तू. काय हा पाऊस राज, बेकार पाऊस आला ना, खतरनाक वाला पाऊस आलाय. हे बघा गोंडाने पाणी एकदम कालच्यापेक्षा जास्तच जात आहे, कालच्यापेक्षा आज जास्तच पाऊस आहे. मंडळी बाहेर पाऊस पडतोय आणि आमच्या चुलीजवळ बघा काय बेत ठरलाय. मस्तपैकी मिक्स व्हेजिटेबलची मिक्स भाजीची भजी. <laughs> कोबी, गाजर, हे काय बीट आहे, फ्लावर, मिरच्या आहेत आणि फरसबी, थोडंसं आलं, सगळंच मिक्स होणार आहे, मजा येणार आहे.
बीट.
चायनीज Manchurian Bhaji बनवणार आहोत. आता बघा कोल्हापुरी दरबार म्हणून ब्रँड आहे, त्यांचं आपल्याला मंचुरियन मिक्स पीठ मिळालं आहे. सो आजच्या पावसामध्ये मस्तपैकी Manchurian Bhaji आपण एन्जॉय करणार आहोत. चला आजचा पाऊस आपण मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. मुंबईला पण लोक मस्तपैकी भजी बिजी बनवतात ना सोनाली, आपण पण बनवायचो, पण आपण आता गावी आहोत तर चुलीवरचा Bhajji गावाला बनवतोय.
होय. गावाला बनवता.
पण आज आपण थोडेसे मिक्स भाजीची भजी बनवतोय. चला कांदे पण आलेत, कांदा भजी पण होईल थोडी थोडी.
आणि बघा आमच्या चुलीजवळच्या खिडकीतून बघा बाहेर पाऊस कसा मस्तपैकी पडतोय. पावसाळा सुरू झाल्यासारखं वाटतंय सोनाली. हा चला मस्तपैकी भाज्या कापून झाल्यात बघा इकडे.
हो.
चला भजी बनवण्याची जबाबदारी माझ्यावर आली आहे. रंग छान आलाय ना सोनाली?
होय. एवढे सोपे?
हा, फक्त पीठ मिक्स करायचं. हे कुठलं तरी कोल्हापुरी दरबार म्हणून ब्रँड होतं, त्याचं मी बाजारातून घेऊन आलो. आपण कांदा भजी आहे ना, थोडंसं पेरणी बिरणी झाल्याच्या नंतर जरा जोरात पाऊस येतो ना तेव्हा बनवू, पण आज आपण मस्तपैकी ही भजी खाऊया. चला सोनालीने थोडीशी भाजी कटिंग करून दिली आहे, पण बाकीची तयारी मी करतोय. बघा पीठ थोडंसं लागेल ना,
हम्म.
छान एकदम रेडीमेड पीठ मिळतं. पावसाळ्यात असं काहीसं खावसं वाटतं म्हणून केलेली ही तयारी. कोकणातला मुसळधार पाऊस आणि मिक्स भाजीची Manchurian Bhaji. आजचा बेत आपला असा आहे. त्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, थोडंसं टाकू शकतो पण पाणी भाजीला सुटतं ना. हे बघ, चला भजी बनवूया. हे बघा पीठ बघ कसं लाल झालंय, दाखव दाखव. हे बघा झकास भजी. चला आपण सोनालीला बॅटर तयार करून दिलंय मस्तपैकी मिश्रण. मिश्रण बघ किती भारी झालंय. आणि आपल्या इकडे मस्तपैकी भजी तयार होत आहेत, मिक्स भाजीचे Manchurian Bhaji.
भजी.
<laughs> छान एकदम लाल लाल दिसत आहेत, खायला मजा येणार आहे. आणि बाहेर इकडे बघा मस्तपैकी थंड थंड पाऊस. सोनाली साधी सोपी रेसिपी ना, मस्तपैकी झटपट होणारी.
हो. हो, एकदम सोपे. हो.
भाज्या फक्त किसून घ्यायच्या पटापट पटापट आणि झाली आपली Manchurian Bhaji.
हो.
चला मंडळी, आपले Manchurian Bhaji मस्तपैकी गरमागरम तयार झाले आहेत. आणि समोर बघा पाऊस आहे बाहेर पडतोय. ह्या गरमागरम भजीचा आपण मस्तपैकी आस्वाद घेऊया. थोडेसे काढून घेऊया प्लेटमध्ये. बघा मस्तपैकी कुरकुरीत झालेत. चला, एकदम भारी झकास, जबरदस्त. सोनाली छान झालेत. सो गरमागरम भजी आणि बाहेर पडणार पाऊस हे वेगळंच कॉम्बिनेशन आहे, कोणाला सांगायलाच नको. हा बघा या भजी खायला मंडळी जबरदस्त झालेत. तुम्हाला तोडून दाखवतो कसं झालंय. आपण मिक्स व्हेजिटेबल वापरले याच्यात बघा, मजा आली.
तर मंडळी, आज दिवसभर पाऊस पडतोय मस्तपैकी. आता आपण मस्त भजी एन्जॉय केली. सो आजचा दिवस तरी असा आहे. आता रात्री पाऊस पडला तर मात्र उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेन, कारण कसं आहे, हे कुठला तरी चक्रीवादळाचा पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे. आपला मान्सूनवाला जो नेहमीप्रमाणे येतो तो पाऊस नाही आहे. लोकांच्या अजून पेरण्या देखील आहेत. सो आज बघूया किती पाऊस पडतो. आज तर दिवसभर पाऊस पडतो, आता उद्या देखील पाऊस पडला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मात्र तुम्हाला नक्कीच अपडेट देईन. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या. पाऊस आहे, पावसामध्ये येता जाताना काळजी घ्या, कारण कोकण कोस्टलवरती जेवढी कुठली गावं आहेत त्या त्या गावांना अलर्ट दिला गेलेला आहे, रेड अलर्ट. चला टाटा.